शेतकरी बंधूंनो नमस्कार. या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, मी आता उभा आहे ते म्हणजे ए आयच्या ऊसामध्ये. तुम्ही बघू शकता अगदी खालून पासून जोपर्यंत वरती दिसत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी ऊसाची उंची आहे जवळपास सत्तर ते ऐंशी कांड्यावरती हा ऊस त्या ठिकाणी आहे. आणि हा ऊस कुठं आहे तर बारामतीमधल्या कृषिक या दोन हजार पंचवीसच्या कृषी महोत्सवामध्ये त्या ठिकाणी बघायला मिळेल. खरं तर अनेकांनी त्या ठिकाणी जाहिरात बघितली असेल, अनेकांनी आपल्या युट्यूबवरती ह्या ए आय बद्दल आपल्याला त्या ठिकाणी माहिती ऐकली असेल, पण प्रत्यक्षात हा ऊस नेमका कसा आहे ते बघण्यासाठी मी आज या ठिकाणी पोहोचलेलो आहे. नेमकं या ऊसाबद्दल लोकांचं नेमकं म्हणणं काय ते खरं जाणून घेणारच आहोत, पण त्याचबरोबर हा ऊस आणला गेलाय कसा, त्यामध्ये काय वापरले गेले, त्यामध्ये कोणतं प्रोडक्ट वापरले गेले, या सगळ्यांची माहिती आपण त्यांच्या प्रतिनिधीसोबत घेऊयाच. पण त्यासोबत खरं तर हा ऊस कारखानदाराला प्रामुख्यानं परवडतोय का, किती महिन्यापर्यंत हा ऊस आपल्या शेतामध्ये राहिला पाहिजे, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ऊसाला ए आय मार्फत किंवा ए आय टेक्नॉलॉजी मार्फत किती खर्च येतोय आणि उत्पन्न किती निघतंय, चला त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रामुख्याने ह्या ऊसाला किती दिवस झाले?
नमस्कार शेतकरी बंधू, मी विशाल मिरजे, फायलोचा प्रतिनिधी. तर आज आपण ए आयचा प्लॉट बघतोय आणि साहेबांनी सांगितल्या पद्धतीने ए आयचा प्लॉट पूर्णपणे वेगळा आहे. दहा महिन्याचा ऊस जरी असला तरी या ठिकाणी एक्सपेक्टेड यील्ड आपण बघू शकता की एकशे साठ पर्यंत सांगितलेलं आहे, पण शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून म्हणेन की मी आपण एकशे वीस एकशे तीस टनापर्यंत जरी आपण पोहोचू शकलो तरी ते आपल्यासाठी खूप चांगलं आहे. आणि कारखान्यांच्या दृष्टिकोनातून आणि ऊसाच्या वजनाच्या दृष्टिकोनातून जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला तेरा ते चौदाचा सध्या रिकव्हरी ह्या ऊसाला आपल्याला अपेक्षित दिसतोय. चाळीस पेरे आपल्याला दहा महिन्यामध्ये या ठिकाणी दिसतात. आपण ऊसाची उंची, ऊसाचा कलर हे सर्व गोष्टी बघू शकता. आणि हे अचीव होण्यामागचं मेन कारण I O T device आणि ए आय टेक्नॉलॉजी हे सर्वजण आपण बोलतोय, पण नेमकं काय हे आपण आता समजून घेणार आहे काही मिनिटांमध्येच. तर या ठिकाणी आपण लक्ष देऊया की हा डिव्हाइस जो असतो हा शेतामध्ये ऍक्च्युअली इन्स्टॉल केला जातो. याला I O T device म्हणतात. I O T म्हणजे इंटरनेट ऑपरेटेड थिंग्स, बरोबर का? हे इंटरनेट ऑपरेटेड थिंग्स आहेत, याला इंटरनेटचा वापर करून आपण बसवलेला आहे. हे वाऱ्याचा वेग तुम्हाला सांगतो, हे जी वाऱ्याची दिशा सांगतो. याच्यानंतर हा कप आहे, याच्यामध्ये पावसाचं पाणी मोजलं जातं, तो पाऊस सांगतो.
ओके
याच्या खाली एक डिव्हाइसेस आहेत, याच्यामध्ये air temperature, air pressure, air humidity हे याच्यामध्ये बघितलं जातं.
ओके
याच्यानंतर या ठिकाणी एक छोटंसं पॅनल आहे.
हा.
हे पानं जिथं तुमचे पिकाचे असतात त्या ठिकाणी हा पॅनल असतो. त्यामुळे तुमचं पान ओलं आहे का तुमचं पान कोरडं आहे हे सांगितलं जातं. आणि ह्यांच्या मिक्स मध्ये पण आपण एक डेटा जनरेट करत असतो की टेम्परेचर प्लस ह्युमिडिटी केलं तर डेल्टा नावाचं एक युनिट येतं, ते नीट जनरेट होतं.
ओके.
डिग्री डेज द्राक्षाच्या बाबतीत फ्रुट्स मध्ये आपल्याला गरजेचं राहतं. डिग्री डेज असे बरेचसे परत पॅरामीटर जनरेट करतात.
हा.
याचा आणि नेमका शेतीचा काय संबंध आहे?
ओके हा.
तर कोणताही रोग आणि कोणताही कीड जर आपण विचार केला तर एक विशिष्ट आर्द्रता, विशिष्ट तापमान याच्यामध्ये कोणताही रोग आणि किडीचा प्रादुर्भाव आपल्या पिकावरती होत असतो.
हा हा.
मग हा जो डेटा घेतो हा डेटामध्ये ए आय त्याला परत बायफर्गेट करतो की It is favourable for downy mildew or powdery mildew or anthracnose. म्हणजे बाबा डावणीसाठी फेवरेबल आहे का भुरीसाठी आहे का करप्यासाठी आहे का शेंडाळीसाठी आहे का कोणत्या पांढऱ्या माशीसाठी आहे, हा डेटा ए आय त्याच्यामध्ये प्रोसेस करतो. त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण क्रॉप वगैरे रजिस्टर केलेले असतात, कोणते महत्वाचे रोग आणि कीड येणार आहेत हे ऑलरेडी ते ऍडवायझरीमध्ये आपण दिलेले असतात. त्यामुळे तो सांगतो. त्याच्यामुळे रोगांची आणि किडीची ओळख आपल्याला अगोदर कमीत कमी चार ते पाच दिवस अगोदर त्याच्यामध्ये आपल्याला अंदाज मिळतो. याच्यानंतर त्याच्यासाठी आपल्याला काय फवारायला पाहिजे, ते कोणत्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहिजे त्याची माहिती मिळते. याच्याही पेक्षा पुढे जाऊन अजून प्रिसाईज म्हणायला गेलं तर आपल्याला दिवसातल्या कोणत्या वेळेला फवारणी करणं गरजेचं तेही सांगतं.
हा हा
याचा अर्थ काय आहे की आपण कोणतंही प्रोडक्ट घेतला आणि फवारलं तर त्याचे रिझल्ट मिळत नाहीत.
बरोबर.
याचं एक उदाहरण सांगतो. आज आपण ड्रोन टेक्नॉलॉजी डोक्यावरती घेतोय, पण जर अर्धवट आपण त्याचं नॉलेज घेतलं तर घातक ठरू शकतं.
हा
याचं एक उदाहरण फक्त सांगेन. ड्रोन टेक्नॉलॉजी खूप छान आहे बरं का, पण एक एक्झाम्पल मध्ये सांगतो मी.
बरोबर.
ड्रोन मध्ये पाणी किती वापरलं जातं? दहा लिटर प्रति एकर. पण दहा लिटर पाणी तुम्ही वापरत असताना जर वाऱ्याचा वेग दहा किलोमीटर पेक्षा जास्त असेल किंवा तुमचं तापमान पस्तीस चाळीस डिग्री सेल्सिअसच्या जवळपास असेल, पस्तीस सदतीस, तर काय होणार आहे?
बरोबर. हा
तुमच्या दहा लिटर मधलं एक लिटर देखील पाणी खाली येणार नाही किंवा ते पिकाच्या संपर्कात येण्याच्या पूर्वीच त्याचं बाष्पीभवन होऊन निघून जाईल, बरोबर का? यामुळे आपल्याला कोणतीही फवारणी करत असताना त्यावेळेचं तापमान, आर्द्रता, उष्णता ह्या गोष्टी जर माहिती असतील तर आपल्या स्प्रेची इफिशियन्सी नव्वद टक्के शंभर टक्के पर्यंत चांगली राहू शकते, हे लक्षात घ्या. तेही वेळ तो सजेस्ट करतो. सकाळी आठ वाजल्यापासून तर इकडे तीन पॅरामीटर्स असतात आपल्याकडे, बरोबर?
बरोबर.
मग पान ओला आहे का कोरडा आहे, वाराचा वेग दहा किलोमीटरच्या आत आहे किंवा नाही आहे, आणि डेल्टा म्हणतो म्हणजे टेम्परेचर आणि ह्युमिडिटी दोन्ही मिळून म्हणतो तो डेल्टा, तो दोनच्या आठ दोन ते आठ याच्यामध्ये पाहिजे. हे तिन्ही टिक मार्क त्याच्या समोर असले की ती वेळ तुमची त्या फवारणीसाठी योग्य आहे.
बरोबर.
म्हणजे हे तुम्हाला पूर्ण डिसीज पेस्ट झालं. आणि बिलो the ground म्हणजे जमिनीच्या खाली जर आपण बघितलं की आपल्याला या ठिकाणी सेन्सर्स दिसत आहेत की हे सेन्सर्स दोन जे असतात हे मॉइश्चर सेन्सर्स असतात, जे पूर्ण रूट झोन मधला मॉइश्चर सांगतात.
बरोबर.
एक सिम्पल स्पीडोमीटर आम्ही दाखवतो फायलोच्या डिव्हाइस मध्ये, ऍप मध्ये. याच्यामध्ये ग्रीन झोन मध्ये पाणी दिल्यानंतर तो काटा असतो, म्हणजे पाणी भरपूर आहे. याच्यानंतर हळूहळू तो काटा सरकत जातो, वापसा परिस्थितीवरती आल्यानंतर तो पिवळ्यामध्ये जातो झोन मध्ये, म्हणजे या ठिकाणी पाणी द्यायची गरज आहे. काही कारणास्तव शेतकऱ्याचा प्रॉब्लेम झाला, त्याने पाणी दिलं नाही तर तो पिवळ्यामधून पुढं लाल मध्ये जाणार, म्हणजे ड्राय झाला. तुमचं पीक लवकरात लवकर खराब होऊ शकतं. तुम्ही काही करून पाणी द्यायला लागेल, हे याच्या ठिकाणी सांगतं. शॉर्ट मध्ये जी समरी सांगतो की पाणी सर्वसाधारण साडेतीन ते चार कोटी लिटर महाराष्ट्रातला शेतकरी एका एकरामध्ये एका वर्षामध्ये वापरतोय.
बरोबर.
जर हे तंत्रज्ञान वापरलं तर दोन कोटी ते सव्वा दोन कोटी लिटर पाण्यामध्ये तुमचं ऊसाचं पूर्ण एक वर्षभराचं नियोजन होतं. इथं फक्त पाणी वाचवलं हा आनंद नाहीये, तर जे मी पाणी पिकासाठी आज वापरतोय, तुम्ही जर बघितलं कृष्णा घाट असेल, तापी घाट असेल, गोदावरी घाट असेल, तर सर्व जमिनीत तिथल्या आता क्षारपड, नापीक आणि चोपण व्हायला लागलेले आहेत.
बरोबर.
याचं कारण रासायनिक खतं नाही आहेत.
ते कुठेतरी दहा टक्के त्यांचा भाग असेल तर नव्वद टक्के याला रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदार काय आहे?
हा.
अति पाण्याचा वापर.
बरोबर.
तर आपल्याला फक्त पिकाचं उत्पादन बघणं गरजेचं नाही आहे. तुम्हाला पिकाचं उत्पादन आणि ह्यातला खर्च निघून जाईल, तो विषय वेगळा आहे.
हा हा.
पण सस्टेनेबल ऍग्रिकल्चर म्हणजे शाश्वत शेतीमध्ये तुमच्या काही पुढल्या पिढ्यांच्या पर्यंत जमीन चांगली जर ठेवायची असेल तर पाण्याचं अचूक नियोजन करणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे आणि ते याच्यामधून आपल्याला साध्य होतं.
हा. बरोबर. बरोबर. प्रामुख्यानं फुटवे किती निघतात त्याचे?
फुटवे जे आहेत ते पंधरा सोळा फुटवे आपल्या मॅनेजमेंटवरती अवलंबून असतात की ते काही टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला फुटवे कमी किंवा जास्त झालेत असं नाहीये.
हा.
त्याच्यामध्ये तुम्ही नत्राचा वापर किती करताय, तुम्ही जेटा मोडलाय का जेटा तुम्ही नाही मोडलाय, हे आपण नियोजन करायचं आहे.
आणि प्रामुख्यानं व्हरायटी कुठली वापरली पाहिजे का, तुमची व्हरायटी कोणती?
व्हरायटी इथं शहाऐंशी झिरो बत्तीस आपल्याला बघतोय आपण, दहा हजार एक बघतोय, दोनशे पासष्ट बघतोय आणि इतर पण व्हरायटी आहेत.
हा.
तर व्हरायट्यांच्या बाबतीमध्ये मी इव्हन असं काय सांगणार नाही, इथं फक्त आम्ही तंत्रज्ञानाच्या बाबतीमध्ये असं बोलू शकतोय की तुम्ही जे इतर गोष्टीमध्ये हे करतो, तुमच्या पाण्यामध्ये किमान तीस ते चाळीस टक्क्याची बचत होणार आहे, तुमच्या खतामध्ये ऍटलिस्ट तीस टक्केपर्यंतची बचत होणार आहे.
हा. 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 बरोबर.
वर जे काय आपण स्प्रे करणार आहे याच्यामध्ये तुमची तीस ते पस्तीस टक्के बचत होणार आहे.
बरोबर.
व्हरायटी तुम्ही कोणता करताय हा या मशीनचा किंवा याचा काही विषय नाही आहे किंवा ती ऍडवायझरी नाही आहे.
विषय नाही. हा हा हा.
तर आपलं ड्रीप नाही, पाट पाण्याने चालतं.
पाटपाण्याला सांगणार, कारण हे तंत्रज्ञान असं आहे की ते पिकाच्या मुळामध्ये पाणी आहे का नाही आहे हा एवढंच तुम्हाला सांगणार आणि डिसिजन तुम्हाला घ्यायचं की पाणी द्यायचं का नाही द्यायचं.
हा.
आता पावसाच्या दिवसात आपण काहीच करू शकत नाही.
हा मग त्याला काही पर्याय नाही तर त्याला त्याला आपण काहीच करू शकत नाही. तोपर्यंत तो ड्रॉप दाखवणार, बरोबर आहे का, तो पिवळ्यामध्ये लवकर येणार नाहीये.
नैसर्गिक.
पण बऱ्याच वेळा असं असतं की तंत्रज्ञान दोन मिनिटं बाजूला ठेवून पाणी लवकर यायचं असेल तरी आपल्याला एक पाणी उभारीचं म्हणतो आपण, तसं एखादं पाणी आपल्याला द्यावं लागतं. जर लवकर जमीन वाळत नसेल आणि कंटिन्युअसली पंधरा वीस पंचवीस दिवस ज्यावेळी पाऊस कंटिन्युअसली चालू असतो तर त्यावेळी आपल्याला जसं आजोबा लोकांनी काहीतरी सांगितलेलं असतं की खारव्याचं पाणी, उभारीचं पाणी, लोक सांगतात ना ते विहिरीचं पाणी, तर असं एखादं पाणी देऊन लवकर वापसा येण्यासाठी आपल्याला ऍडिशनल प्रयत्न करावे लागतात.
हम्म. बरोबर.
जर आमच्या ॲग्रोनॉमी टीमला तुम्ही संपर्क केला तर त्या त्यावेळी आम्ही त्याचं आणखीन मार्गदर्शन करतो.
त्याची किंमत काय आहे बरं साधारण?
पूर्ण युनिटची कॉस्ट ही चाळीस हजार रुपये आहे, पण निव्वळ फक्त पाण्याचं युनिट जर बघायला गेलं तर नवीन आपण जे आणतोय ते दहा हजार रुपयामध्ये तुम्हाला पाण्याचं आणि खताचं नियोजन ते डिव्हाइस तुम्हाला करून देतं. न्यूरो इन्फिनिटी म्हणून फायलोचं डिव्हाइस आहे.
ठीक आहे. सुरुवातीला किती म्हणजे किती टनापर्यंत जाते ऊस मध्ये तुमचा?
नाही, हा पूर्ण नियोजनाचा भाग आहे, तरी पण आपण अपेक्षा ठेवू शकतो की यामध्ये शंभर ते एकशे दहा टनापर्यंत आपण बाकीचे सर्व नियोजन जर व्यवस्थित केलं तर मिनिमम शंभर ते एकशे दहा टन पर्यंत आपल्या अपेक्षा आहे.
हा. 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 किती दिवसापर्यंत ऊस आपल्या शेतामध्ये राहायला पाहिजे? कारण लोक काय करतात, नऊ महिना, दहा महिना, बारा महिना कसं पण ऊस टाकतात.
आपण कोणत्या पर्पजसाठी करणार आहे त्याच्यावरती डिपेंड आहे आपल्याला.
साखरेसाठी, कारखान्यासाठी.
आपल्याला कारखान्यासाठी करायचं असेल तर ऍटलीस्ट बारा महिन्यापर्यंत तर तो ऊस राहिला पाहिजे चांगल्या पद्धतीने, त्याला रिकव्हरी आपल्याला मिळायची असेल तर.
हा.
बियाण्यासाठी करायचं असेल तर आपल्याला आठ ते नऊ महिन्यामध्ये अत्यंत उत्तम आहे, तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने उलट वजन त्याचं मिळू शकतं आणि आठ ते नऊ महिन्यामध्ये तुम्ही हार्वेस्ट केला तर समोरच्याला देखील ते अत्यंत चांगला आहे, कारण अत्यंत रसरशीत चांगलं बियाणं त्याला मिळून जाईल.
हम्म.
आणि इन्व्हेस्टमेंट एकदा.
हो,
आमच्यासारखा अडाणी माणसाचा शेतकरी.
लोक सगळे शिकलेले होते. पण तुमचा जो तुमचा जो ऍप जो आहे तो user friendly, eco friendly बनवलाय का?
अडाणी कोण राहिलं नाही. तुम्ही व्हॉट्सअप चालवतो ना आपण, user friendly युजर फ्रेंडली आहे, अत्यंत युजर फ्रेंडली आहे.
आहे का दाखवा
मी असं इनडिरेक्टली थोडक्यात म्हणून की आता व्हॉट्सअप आणि फेसबुक हे प्रत्येक शेतकरी अँड्रॉइडवाला चालवतो, याच्याही पेक्षा सोपा या भाषेत मी तुम्हाला सांगतोय. कारण जो आम्ही डॅशबोर्ड दिलेला आहे याच्यामध्ये आकडेच दिलेले नाही आहेत, किंवा आकडे दिलेत तर एक सिंपल दिलेलं आहे की green zone, yellow zone, red graph. बाबा ग्रीन आहे म्हणजे सेफ आहे.
आहे का ॲप?
आता ते रेंज नसल्यामुळे ओपन होत नाहीयेत किंवा ते ब्राउचर तिथं आहे, ब्राउचर पण दाखवलं.
आणि एकदा इन्व्हेस्टमेंट केल्यावर किती वर्ष ते चालणार?
या युनिटला तुम्हाला आज सात आठ वर्ष तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. दोन वर्ष तुम्हाला वॉरंट तुम्हाला वॉरंटीमध्ये आहे. काही जर झालं तर त्याला फ्री तुमचं मेंटेनन्स करून दिलं जातो. फायलोचा प्रतिनिधी दोन ते तीन दिवसाच्या आत येऊन तुमचा जे काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करून टाकून देतो.
आता महाराष्ट्रामध्ये कुठंपर्यंत चालू आहे ट्रायल बेसिस?
खूप वापर त्याचा मोठ्या प्रमाणात आहे. ट्रायल बेसिस असं नाही आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण चार हजार डिव्हाइस बसलेले आहेत, सांगली जिल्ह्यामध्ये पंधराशे डिव्हाइस बसलेले आहेत, सोलापूर जिल्ह्यामध्ये सातशे ते आठशे, जळगावमध्ये जवळपास दीडशे डिव्हाइसेस आता ऑलरेडी बसले आहेत. भारतामध्ये सर्वात जास्त सध्या फायलोचे डिव्हाइसेस बसतात. कारण याचं कारण असं की फक्त मशीन कुठल्याही कंपन्या देतील, आपला ॲग्रॉनॉमी डॉक्टर एस डी शिखामणी ज्यांनी एन आर सी जीचे फाउंडेशन रचलं, तर हे आपल्या ॲग्रॉनॉमी हे जे तुम्ही म्हणता ना, हे मॅपिंग, हे जे डॅशबोर्ड, याचा ऍडवायझरी आपण जे म्हणतो, हे ऍडवायझरी बनवण्याला मागे शास्त्रज्ञांची टीम आहे. हे फक्त डिव्हायसेस बसवण्याचं काम नाही चालत, परत ग्राउंडवरती काम करायला agronomist, maintenance team, engineering team ही टीम ही लागते. तर ही टीम पण सक्षमपणे खाली काम करते.
जर आमच्या दर्शकांना जर ह्या तुमच्या टेक्नॉलॉजी वापर करायचा असेल तर ते संपर्क कुठे साधायचा?
मला प्रत्यक्ष तुम्ही संपर्क साधू शकता, माझाच नंबर मी तुम्हाला देऊ शकतो. व्हॉट्सअपला तुम्ही मला मेसेज टाकला हाय की बाबा मी शेतकरी हा पत्ता, तरी मी तुम्हाला माहिती पूर्ण अजून डिटेल देऊ शकतो आणि तिथल्या रिजनल प्रतिनिधीचा नंबर देऊ शकतो. तर माझा नाव विशाल मिरजे, माझा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी तीनशे चौतीस. मी पूर्ण Maharashtra part of M P आणि कर्नाटकमध्ये मी काम करतो.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतामधून चांगल्या पद्धतीचं ऊसाचं उत्पन्न घ्यायचं असेल तर ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करणं अतिशय गरजेचं आहे. जर आपल्याला जर हे टेक्नॉलॉजी आपला वापर करायचं असेल तर दिलेल्या दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. धन्यवाद.